जे जीव ओतून जे काम आपण केलेलं आहे ते काम जे आहे ते निश्चितच वाखाणण्याजोगं आहे. तुम्ही म्हणजे नुसता शिर्डीचा अभिमान नाही तर आपला सर्व आपल्या राज्याचा सुद्धा अभिमान आहे, आपल्या देशाचा अभिमान आहे. कारण इंग्लंडच्या म्युझियमपेक्षा हे म्युझियम चांगलं आहे असं या ठिकाणी आता सांगितलेलं आहे आणि ते खरोखर आहे. तर ही.
मला खरं हेमंतचं मनापासून अभिनंदन करायचं आहे की एवढं मोठं धाडस त्यांनी जे केलेलं आहे ते मला सुद्धा एक आश्चर्यकारक आहे, एक आश्चर्याचा धक्का देणारी बाब आहे.
तर आता तेव्हा फोटो जर असे काढायला दिले नाही साहेबांनी तर असं कसं देतील बुवा काढून. म्हणजे मग मी ताईंची मदत घेतली, ताईंना कॉल केला, म्हटलं असं असं करायचं आहे. तर ताई म्हणे बघ बोलले तू आता काय करायचं ते, मी पण नाही तुझी काही हेल्प करू शकत आहे. पण नातू आले होते दादांचे चिरंजीव, तर त्यांनी पहिल्या क्षणामध्ये आवा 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 केलं आणि मग साहेबांचा हात धरला. दोन दिवसापूर्वी आले होते. मी म्हटलं आता साहेबांना बोलवायला काय, माझा फुल कॉन्फिडन्स वाढून गेला. साहेबांच्या मोबाईल नंबरवर कॉल करून टाकला कधी येतात म्हणून, डायरेक्ट हिंमत नाही माझी होत, पण करून टाकला असं.
इतक्या मोठ्या प्रमाणात ते थीम पार्क उभारणी केली, वॅक्स म्युझियम केलंय. मला थोड्या वेळा अतिशय मी मनापासून सांगतो, धक्का बसला की शिर्डीमध्ये का हे कसं होऊ शकतं. मला वाटतं आपल्या शिर्डीच्या विकासामध्ये आजचा दिवस एक ऐतिहासिक दिवस म्हटला पाहिजे. एक मोठा माइलस्टोन आपल्या शिर्डीकरांच्या दृष्टीने या ठिकाणी आपल्याला आज तो आपण गाठलेला आहे.
श्री साईबाबांच्या कृपेनं शिर्डीच्या पावनभूमीत Shri Saibaba theme park the wax world या भव्य समारोहाचा उद्घाटन सोहळा माननीय नामदार श्री राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ हस्ते फीत कापून दीप प्रज्वलित करत संपन्न झाला. तर प्रमुख उपस्थिती माननीय सौ शालिनीताई विखे पाटील व आमदार वैभव पिचड, साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, माजी उपनगराध्यक्ष अभय भैया शेळके यांसह जंगली महाराज आश्रमाचे स्वामी विवेकानंद महाराज तसेच इतर महाराजांची उपस्थिती होती. शिर्डी ग्रामस्थांसह शिर्डीतील विविध स्तरातील मान्यवरही या प्रेक्षणीय स्थळाला उपस्थित होते. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी संपूर्ण थीम पार्कचे बारकाईने निरीक्षण करत स्वतःचा हुबेहूब बनविलेला पुतळा पाहताना आश्चर्य व्यक्त करत चित्रकार हेमंत वाणी यांचं तोंड भरून कौतुक केलं व देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत या वॅक्स म्युझियममध्ये स्थान दिल्याबद्दल आभार मानत हे थीम पार्क शिर्डीच्या इतिहासात मैलाचा दगड ठरेल अशी प्रतिक्रिया व्यक्त करत पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. तर हेमंत वाणी यांनी देखील नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा हुबेहूब पुतळा बनविण्याचे मोठे आव्हान होते, मात्र सौ शालिनीताई यांच्या सहकार्यानं सर्व शक्य झाल्याचं सांगत विखे पाटील परिवार व शिर्डी ग्रामस्थांचे हेमंत वाणी यांनी आभार मानले. यावेळी प्रस्तावना रवींद्र जोशी यांनी करत हेमंत वाणी यांच्या खडतर प्रवासाचं उत्तम प्रकारे वर्णन केलंय.
प्रथमतः दीपावली पाडव्याच्या आणि या नवीन वर्षाच्या आपल्या सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना बाबांनी पूर्ण कराव्या अशी बाबांच्या चरणी प्रार्थना करतो. आज हेमंत आर्ट्सच्या वतीने साकारलेल्या साईबाबा थीम पार्कचं वॅक्स वर्ल्डचं उद्घाटन आज संपन्न होत. मला खरं हेमंतचं मनापासून अभिनंदन करायचं आहे की एवढं मोठं धाडस त्यांनी जे केलेलं आहे ते मला सुद्धा एक आश्चर्यकारक आहे, एक आश्चर्याचा धक्का देणारी बाब आहे. मला तो विमानतळावर भेटला शिर्डीच्या दोन तीन दिवसापूर्वी की मी इतक्या मोठ्या प्रमाणात ते थीम पार्क उभारणी केली, वॅक्स म्युझियम केलंय, मॅडम तुसाद, मेरी तुसाद की अठराशे पस्तीस साली त्यांनी जे घडवलेलं लंडनमधलं वॅक्स म्युझियम आहे ते जागतिक दर्जाचं ठरलेलं आहे. अनेक सेलिब्रिटीज, जागतिक मान्यवर त्या नेत्यांचे त्या वॅक्स मॉडेल त्या ठिकाणी उभे केलेले आहे आणि त्या धर्तीवर मी शिर्डीमध्ये हे पार्क उभं केलेलं आहे. मला थोड्या वेळा अतिशय मी मनापासून सांगतो, धक्का बसला की शिर्डीमध्ये का हे कसं होऊ शकतं. मला वाटतं आपल्या शिर्डीच्या विकासामध्ये आजचा दिवस एक ऐतिहासिक दिवस म्हटला पाहिजे. एक मोठा माइलस्टोन आपल्या शिर्डीकरांच्या दृष्टीने या ठिकाणी आपल्याला आज तो आपण गाठलेला आहे. मी आज या संपूर्ण थीम पार्कमध्ये फिरत असताना आपल्या श्रद्धेय साईबाबांच्या जीवनपटावर वेगवेगळे प्रसंग पाहायला मी पाहत होतो आणि असं वाटलं की आपण इथं थांबून राहावं, की एवढं मोठं इतकं जे वातावरण भारावलेलं आहे त्याचं वैशिष्ट्य ते आहे. त्याचा फोटो गॅलरी पाहतो, अन्य गॅलरी पाहतो, परंतु बाबांच्या प्रत्येक ज्या छटा आहे आणि प्रत्येक त्यांच्या आयुष्यातली जी वाटचाल आहे त्या ठिकाणी माणसं उभे राहताना एक मन भारावून जातं आणि असं वाटतं की आपण इथे बसून राहू बाबांच्या सानिध्यामध्ये.
वेगवेगळी अनुभूती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि मग त्याबरोबरच त्यांनी एक आंतरराष्ट्रीय सेलिब्रिटी सेलिब्रिटी जे आहेत ते विशेष करून आमच्या मुलांना आजच्या या आयर्न मॅन, नंतर जागतिक कीर्तीचे फुटबॉलपटू, नंतर will Smith, तुमच्या आईने क्वीन एलिझाबेथचा आहे तिथे वॅक्स मॉडेल आहे, बिल गेट्स आहे. मला खरं म्हणजे हेमंत कौतुक यांनी केलं पाहिजे, त्याला कल्पना सुचली कशी? कारण मला आठवतं की आम्ही ज्यावेळी इथे सगळ्या टपऱ्या काढल्या ह्या भागातल्या, काही तिचा इतिहास माहीत नाही, तिथं अडीचशे तीनशे टपऱ्या होत्या आणि बाबांच्या मंदिराकडे जायला जागा नव्हती. असं जीव काढून आतमधून त्या वळून जावं लागायचं. ती जिल्हा परिषद शाळा होती, तिथे डुकर गटारामध्ये खेळायची. आणि त्यावेळी आपण मोठी ताकद लावून हे मग त्यावेळी मी सगळं वाईटपणा स्वीकारला, हे सगळं अतिक्रमण काढलं. मग त्या विस्थापित झालेल्या लोकांना एक शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधलं, त्याला आमच्या गावकऱ्यांनी राधाकृष्ण कॉम्प्लेक्स दिलं, त्याच्यावर काही लोकांनी विरोध केला. शिर्डीमध्ये सहजा ही गोष्ट होत नाही, म्हणजे अनेक प्रसंगातून जावं लागतं आपल्याला. मग त्याला माझं नाव द्यायचा काही मुद्दा नव्हता, मी त्यांना म्हटलं कशाला माझं नाव द्यायचं, साई कॉम्प्लेक्स नाव द्या, बाबाच्या पुण्यावर उभं आहे. आणि मग हे कॉम्प्लेक्स उभं राहिलं. आणि मग उद्या आपण जिल्हा परिषदेला सुदैवानं जिल्हा परिषद अध्यक्ष आमच्या मंडळीत होते, काम जरा सोपं झालं. आणि मग हे नवीन जिल्हा परिषद शाळा आपण बांधून दिली, आधुनिक सुंदर बिल्डिंग बांधली, आणि मुलांना चांगलं शिक्षण मिळालं, विस्थापितांची सोय झाली. आणि हा इतिहास मी काय सांगतो, पाठीमागे वळून पाहताना किती प्रचंड वाटचाल झालेली आहे. नाही ते आजच्या शिर्डीचा चेहरा मग आपल्याला जो दिसतोय हा काही सहजासहजी झाला नाही. त्यावेळी लाठीचार्ज झाला, गोळीबार झाला, माझ्या निवडणुका डोळ्यासमोर चार महिन्यावर. पण बाबाच्या मनामध्ये ही भूमिका होती की या माणसाची भावना प्रामाणिक आहे. मग मला त्रास झाला, परंतु बाबाच्या आशीर्वादाने मला नेहमी तर पुढे जाण्याची संधी मिळाली. त्यावेळी मग हेमंतनी या ठिकाणी एक आर्ट गॅलरी काढली आणि त्या आर्ट गॅलरीमध्ये त्यावेळी मीच उद्घाटनाला आलो होतो. त्यावेळी बाबांच्या मग वेगवेगळ्या अनुभूती असणारे जे तैलचित्र आहेत, मूर्त्या आहेत, नंतर ती बाबांची जी अशी असणारी मूर्ती आहे मला वाटतं काढली हेमंतनी, ती मला वाटतं मी यावेळी आदरणीय प्रधानमंत्र्यांना दिली, आदरणीय अमित भाईंना दिली, त्यांना फार आवडली. तो सगळं पुतळा बाबांचा होता, बस बसका जो आहे सिंहासनावरचा, पण ती एक वेगळ्यापणा त्या मूर्तीमध्ये साकारलेला होता हेमंतनी, आणि मग ती प्रसिद्ध होऊन गेली ती मूर्ती. त्यामुळे पण त्याचं कारण सांगण्याचं कारण काय की प्रत्येक विषयामध्ये बाबांच्या संदर्भामध्ये जी कलाकृती त्या साकारलेली आहे हेमंतनी, ती अंतर आतमधून आलेलं ते एक वेगळं त्याचं मला वाटतं अनुभूती होती. आणि मला वाटतं आम्ही बाबांना पाहिलं नाही, पण हेमंतला बाबांनी निश्चितपणे आशीर्वाद दिलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे इतके चांगल्या प्रकारची प्रतिकृती तो करू शकला. आज आपल्या महायुती सरकारमध्ये आम्ही तर बाबाच्या नावाने थीम पार्क सुरू करण्याचा निर्णय केला. साधारण चाळीस कोटी रुपयाचा तो भव्य थीम पार्क आहे, त्याच्यासाठी पैसे दिले, काम कामाला सुरुवात होईल. रिलायन्स उद्योग समूह असेल किंवा अदानी उद्योग समूह असेल त्यांच्याकडून आपल्याला काही त्या निमित्तानं आपल्याला काही मदत मिळेल म्हणून तो प्रयत्न आहे. तर सगळ्यात महत्वाचं की आज आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र नरेंद्र मोदीजी यांनी आपल्या देशातील सगळ्या जे प्रमुख धार्मिक स्थळ आहे त्या धार्मिक स्थळामध्ये एक त्याचा आध्यात्मिक कॉरिडॉर करण्याचा निर्णय केला. मग आपण काशी विश्वनाथ घ्या, उज्जैनचा कॉरिडॉर घ्या, आता त्र्यंबकेश्वरचा आपण कॉरिडॉर करतो. उद्या काळायोगामध्ये शिर्डीचं सुद्धा याच पद्धतीने एक आध्यात्मिक कॉरिडॉर आपल्या संस्थांच्या रूपाने आपल्याला निर्माण करता येईल का? ब्युटिफिकेशन ऑफ शिर्डी ही एक संकल्पना आपण मांडलेली आहे. आता साईबाबा संस्थांनी त्यासाठी येणाऱ्या कुंभमेळ्याचा विचार करता आपण ते प्रेझेंटेशन चांगलं करून घेऊ. म्हणजे बाबाची नगरी आध्यात्मिक वाटली पाहिजे. हॉटेलची नगरी झाली फक्त ही, ते हॉटेलची नगरी राहणारच आहे, कारण येणाऱ्या भाविकाला सोय करावं लागेल, पण आध्यात्मिक स्वरूप तर आलं पाहिजे या दृष्टीने माझा प्रयत्न आहे. आणि त्याच्यात एक आपण योजना आखलेली आहे. मला वाटतं संस्थांच्या मदतीने आपण ती सुद्धा निश्चितपणे त्याला पुढे घेऊन जाण्याचा आपला प्रयत्न आहे. आणि म्हणून या निमित्तानं येणाऱ्या भाविकाला येणाऱ्या शिर्डीमध्ये त्यांनी का थांबावं, का त्यांनी वास्तव्य करावं, इथला जो लोकल व्यवसाय, जो स्थानिक व्यवसाय आहे त्याला कशी चालना मिळेल, तिथे कसे लोकांना रोजगाराची संधी मिळेल. मला त्यामुळे या दृष्टीने मला वाटतं हे सुद्धा एक प्रकारचा हा प्रयत्न वाणी हेमंतनी केलेला आहे. तर मी आल्यानंतर ज्यावेळी मी वर गेलो, मी माझाच पुतळा पाहिला समोर उभा आहे, मला फार आश्चर्य वाटतं. तर म्हणजे या ठिकाणी मला त्यांनी स्थान दिल्याबद्दल मी हेमंत मनापासून आभार व्यक्त करतो. मला वाटतं थीम पार्कमध्ये केवळ एक प्रामाणिकपणे काम करण्याचा आपण प्रयत्न केला, त्यामुळे बाबांनी दिलेला आशीर्वाद, या मतदारसंघातील जनतेने दिलेला आशीर्वाद, त्यामुळे मला वाटतं या ठिकाणी मला स्थान मिळू शकलं असं मला वाटतं. हा एक प्रवास कष्ट असा साधा नव्हता, काहीतरी आपण चांगलं काम केलं म्हणून आपल्याला ही संधी बाबाने दिली. तर मी त्या पात्रता पात्रतेचा आहे का नाही मला माहित नाही आहे. हेमंत वाटलं मी त्या पात्रतेचा आहे म्हणून त्यांनी खरं म्हणजे त्या निमित्तानं खरं म्हणजे सगळ्यात मला महत्वाचं काय वाटतं की आपले विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या बरोबरीने मला ती संधी मिळाली याचं मला भाग्य आहे.
आणि म्हणून मी हेमंत अतिशय मनापासून तुझं अभिनंदन करतो. डॉक्टर अप्रिता पाटील आणि त्यांचे जे त्यांचे बाकी जे कुटुंबीय आहेत त्यांचं अभिनंदन करतो. तर अभिनंदन केलं पाहिजे तुझ्या सौभाग्यवतीचं की एवढा याला कालावधी लागला प्रचंड या सगळ्या प्रक्रियेला पूर्ण होताना, आणि त्यामुळे सगळ्या तहान भूक कुटुंबाला विसरून हे करावं लागतं आणि त्यांनी तुला समज चांगली साथ केली. त्यामुळे त्याच्या त्यांच्या सौभाग्यवती सुद्धा मनापासून एकदा टाळ्या गजरात सुद्धा अभिनंदन करा. आपल्या शिर्डीच्या मी म्हटल्याप्रमाणे नव्हे तर राज्याच्या देशाच्या नावलौकिकमध्ये भर घालणारा हा ही आर्ट गॅलरी आहे. मी आता पाटीलकर साहेबांना विनंती केली आहे की थोडा एकदा चांगलं स्वरूप देणं, मार्केटिंग करणं, और साईबाबा संस्थेच्या वतीने मार्केटिंग करा तुम्ही. निदान जर बाबाच्या वतीने संस्थांच्या मार्केटिंग झालं तर येणार प्रत्येक भाग या गॅलरीमध्ये पाय काय चाललेलं आहे. मला वाटतं साईबाबा संस्थांच्या माध्यमातूनच तुमच्या वेबसाईटवर वेबसाईट टाकून द्या, म्हणजे मग बाबा अजून वेबसाईटवर तुमचं नाव येतं हेमंत या, आणि खरंच अतिशय सुंदर आहे आपण. त्यामुळं मी कुठे हॉटेलचं नाव टाका म्हणून तुमच्या वेबसाईटवर निदान या थीमचं थीम पार्क टाकून द्या, म्हणजे या चांगल्या प्रकारची चालना मिळेल, या भाविकाला कळेल की शिर्डीमध्ये काय त्याचा एक आगळा वेगळापणा आहे. म्हणून हेमंत तुझं अभिनंदन. तुमच्या सगळ्या येणाऱ्या या कलाकृती घडवणाऱ्या सगळ्या तुझ्याबरोबर असणाऱ्या कलाकारांचं अभिनंदन. आणि बाबाच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की अधिक अधिक उंच शिखर हेमंती गाठावं, त्यासाठी बाबाचा आशीर्वाद त्याला लाभो, आपल्या सर्वांच्या शुभेच्छा त्याला लाभो, अशी मी बाबाच्या चरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या आणि दीपावलीच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय साईराम.
प्रथमतः हे म्युझियम जे आहे जागतिक दर्जाचं हे म्युझियम जे आपल्या सर्वांसाठी उपलब्ध करून दिलं त्याबद्दल मी हेमंत वाणी आणि त्यांचे सर्व सहकारी जे आहेत यांचं मी साईबाबा संस्थानच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो. मागच्या पाच सहा महिन्यापूर्वी जे आहे आपल्याशी भेट झालेली होती आणि आपण हे काम जे त्यावेळेस दाखवलेलं होतं, म्हणजे एकदम इनिशियल स्टेजमध्ये काम होतं आणि पाच सहा महिन्यामध्ये तुम्ही एवढं मोठं म्युझियम जे आहे ते साकार केलेलं आहे आणि हे जागतिक दर्जाचं आहे. म्हणजे म्युझियममधल्या ज्या मूर्ती ज्या आहेत, जे पुतळे जे आहेत ते पाहिले तर हुबेहूबपणा जे आहे म्हणजे जीव ओतून जे काम आपण केलेलं आहे ते काम जे आहे ते निश्चितच वाखाणण्याजोगं आहे. तुम्ही म्हणजे नुसता शिर्डीचा अभिमान नाही तर आपला सर्व आपल्या राज्याचा सुद्धा अभिमान आहे, आपल्या देशाचा अभिमान आहे. कारण इंग्लंडच्या म्युझियमपेक्षा हे म्युझियम चांगलं आहे असं या ठिकाणी आता सांगितलेलं आहे आणि ते खरोखर आहे. तर हे जे आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे त्यामुळे शिर्डीमधील जे आध्यात्मिक पर्यटन जे आहे त्यासाठी निश्चितचपणे वाव मिळणार आहे. भक्तांना दर्शन घेतल्यानंतर हे म्युझियम जे आहे हे पाहण्यासाठी एक चांगली पर्वणी जी आहे ते उपलब्ध करून देणार आहे. आपण जे कार्य केलेलं आहे, आपला जो जीवन प्रवास जो आहे, जो खडतर जीवन प्रवास आपण करून या स्टेजवर आलेला आहे, ते निश्चितचपणे वाखाणण्यासारखं आहे. येथून पुढे सुद्धा आपलं काम जे आहे असंच चांगल्या रीतीने हो, यासाठी बाबा जे आहे ते आपल्याला शक्ती देवो अशी मी साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो. आपले पिताजी जे आहेत त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो की आपल्या पोटी जो आहे हा एवढा कर्तबगार मुलगा जो आहे तो जन्माला आलेला आहे, म्हणजे आपलं सुद्धा तेवढंच अभिनंदन जे करण्यास पात्र आहे. तर हेमंत, मी आपलं आणि आपल्या सर्व टीमचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो, आपल्या कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंधरा वर्षापूर्वी साहेबांनीच पलीकडे माझा एक साई जीवन चरित्र पेंटिंग म्युझियम मी केलेलं आहे. ते पण पाच एक वर्ष मेहनत घेऊन मी सर्व बाबांच्या चरित्रावरती पेंटिंग केले होते आणि त्याला तुमच्या आशीर्वादाने, साईबाबांच्या आशीर्वादाने आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद साईभक्तांनी दिला. आणि पंधरा वर्ष मी या कॉम्प्लेक्समध्ये रेंटल बेसवरती सर्व सर्वे करून, अगदी व्यवस्थित सर्वे करून ही माझी यात्रा झालेली आहे इथपर्यंत. आणि पंधरा वर्षानंतर साहेबां माग एक पंधरा वर्षापूर्वी पण साहेबांनी ताईंनीच त्या याचं उद्घाटन केलं होतं आणि त्यांनी जे आशीर्वाद दिले तर त्यावेळी एवढे काही होईल असं वाटले नव्हते. पण आता वॅक्स म्युझियम मी बाहेरच्या देशांमध्ये बघितल्यानंतर असं वाटलं मला की साईबाबांचं एकदम रिअलिस्टिक, कारण की प्रत्येक साई भक्त जो आहे तो कुणाला समाधीच्या मूर्तीमध्ये समाधीच्या मूर्तीमध्ये बघतो किंवा कोणी द्वारकामाईच्या मूर्तीमध्ये बघतो आणि कोणी ब्लॅक अँड व्हाईट फोटो, म्हणजे कुठला प्रत्येकाची श्रद्धा वेगवेगळ्या फोटोवरती आहे. आणि मला बरेच प्रश्न करायचे की साईबाबांचा फेस नेमकं कुठला आहे बुवा, कुठला आहे फेस. तर ब्लॅक अँड व्हाईट ओरिजिनल सांगावं तर तो रिअलिस्टिक त्याच्यात दिसत नाही, कारण की दाढी वगैरे नाही, तो जुना पण पन्नास वर्षाचा फोटो, तर त्या शंभर वर्षाचा फोटो तर ते दिसत नाही. म्हणून मला असं वाटलं की या बाबांचा अगदी लाईव्ह जर पुतळा केला तर तो समजण्यासाठी जरा सोपा जाईल. मग ब्लॅक अँड व्हाईट फोटोवरती ॲनाटॉमी प्रॉपर त्याचे क्ले वर्क सात ते आठ दहा बनवून घेतले आणि त्यानंतर जो अगदी बाबांच्या फेसला हुबेहूब मिळेल असा याच्यावरती वॅक्सचा एक पुतळा आपण तयार केला. आणि मग साईबाबांचे पुतळे झाल्यानंतर आणखी सेलिब्रिटीज पण पाहिजेत बुवा, आणखी काहीतरी वेगळं, कारण की शिर्डीमध्ये येणारा वर्ग जो आहे तर त्याला अजून एंटरटेनिंग पण झालं पाहिजे आणि त्याला चांगलं वेळ पण जास्त स्पेंड झाला पाहिजे. त्यासाठी आपण मग म्हटलं सेलिब्रिटींचं पण करूया. तर आपल्या महाराष्ट्राचे जे सेलिब्रिटी आहेत तर पहिलंच जे सेलिब्रिटीचं नाव समोर आलं तर ते नामदार साहेबांचंच आलं. आता आपले मी मी ॲडव्हर्टायझिंग व्यवसाय पण केला आहे पाच दहा वर्ष. साहेबांचे भरपूर मी फ्लेक्सचं पण काम केलेलं आहे. पण साहेबांनी कधीच फोटो म्हणजे असं कधी फोटो सेशन करून नाही घेतलं त्यावेळेपासून. ते जे नॅचरल येईल ते येईल बुवा असेच फोटो. तर आता तेव्हा फोटो जर असे काढायला दिले नाही साहेबांनी तर असं कसं देतील बुवा काढून म्हणजे. मग मी ताईंची मदत घेतली, ताईंना कॉल केला, म्हटलं असं असं करायचं आहे. तर ताई म्हणे बघ बोले तू आता काय करायचं ते, मी पण नाही तुझी काही हेल्प करू शकत यात, पण ते परेशजींना भेट म्हणे तू आणि मी सांगते फोटो कसे. आता परेशजींना फोन केला तर ते पण ते म्हटले की साहेब काय फोटो सेशन करणार नाही म्हणे, फोटो सेशनला ते पण तरी त्यांनी खूप छान म्हणजे त्यांना सांगितलं होतं, तर त्यांनी मला एक महिन्यामध्ये साहेबांचे वेगवेगळ्या अँगलने त्यांना न कळू देता फोटो मला पाठवले. त्यांचे मी धन्यवाद देतो परेशजींचे. आणि आता राहिला प्रश्न उंची वगैरे बाकीच्या गोष्टी होत्या, तर ते मी बरोबर मी ते काय सांगणार नाही साहेबांना कधी घेतलं काय घेतलं. तर अशा पद्धतीने ते केलं. आता दुसरं सगळं झालं, हे फोटो तर आले पण कॅरेक्टर अगदी हुबेहूब मिळालं पाहिजे हे खूप मोठं चॅलेंज होतं. तर आणि क्ले मध्ये पूर्ण झाला. क्ले झाल्यानंतर साहेबांच्या चेहऱ्यावरती मोल्ड केले. मोल्ड केल्यानंतर साहेबांच्या चेहऱ्यावरती काही जे बारकावे होते, काही वेगवेगळ्या कॅरेक्टर्समध्ये काही खुणा वगैरे जे होत्या त्या सुद्धा अगदी मी हुबेहूब करण्याचा प्रयत्न केला. आणि साहेबांना आवडलं की नाही ते मला त्यांनी सांगावं, सांगतील. हे शेवटी बघा एकदम तुम्ही रिअलिस्टिक मॅच करू नाही शकत, कारण की हे आर्ट आहे, ते तुम्ही असं मॅच नाही करू शकत की बाबा एकदम असं उभे उभं असं काही जुळू नाही शकणार. पण मी माझ्या परीने जेवढं जास्तीत जास्त बेस देता येईल तेवढं माझं मी प्रयत्न केलेले आहे त्यामध्ये. तुम्ही एक सिंपल घ्या, एक तुम्हाला सही करायला सांगितली त्या शेजारी जर दुसरी अजून सही सांगितली तर त्याचे मेजरमेंट चुकलेले असतात. म्हणजे एक्झॅक्ट तुम्ही सही सुद्धा तुमची सिमेट्रिकल करू नाही शकत, तर हे पोर्ट्रेट आहे. म्हणजे तुम्ही काही गोष्टी चुका झाल्या असतील तर त्याचे मला माफ करा त्या गोष्टीसाठी, साहेब तुम्ही माफ करा समजा काही मागे पुढे एरर्स झालेले असतील तर. पण नातू आले होते दादांचे चिरंजीव, तर त्यांनी पहिल्या क्षणामध्ये आवा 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 केलं आणि मग साहेबांचा हात धरला. दोन दिवसापूर्वी आले होते. मी म्हटलं आता साहेबांना बोलवायला काय, माझा फुल कॉन्फिडन्स वाढून गेला. साहेबांच्या मोबाईल नंबरवर कॉल करून टाकला कधी येतात म्हणून, डायरेक्ट कधी हिंमत नाही माझी होत पण करून टाकला असं. तर धन्यवाद साहेब, तुम्ही आले आणि पूर्ण कार्यक्रमाची एकदम शोभा वाढवली. गाडगे साहेब तुम्ही पण आले त्याबद्दल तुमचे पण खूप धन्यवाद. नेहमी साहेबांचं खूप सहकार्य असतं आणि इतकं कौतुक करतात, इतकं कौतुक करतात. जेव्हा माझ्याकडे डायरेक्ट सुप्रीम कोर्ट घेऊन आले होते साहेब, मी इतकं म्हणजे हे झालो, इतकं मला हे झालं की म्हटलं साहेबांनी काल गॅलरी बघितली, आज लगेच सुप्रीम कोर्ट आले म्हटलं. तर साहेब सुद्धा नेहमी कलेसाठी आणि बाबांच्या कुठलंही काम असेल तर नेहमी हे कर मदत करतात. बापूंनी पण खूप मदत केली. बापूंना म्युझियम होण्याच्या अगोदर साहेबांनी काय काय करायला पाहिजे, तर तुम्ही बापूंनी सांगितलं स्टार आपल्या इथले विखे साहेबच आहेत म्हणजे त्यांचं करून टाका म्हणजे डायरेक्ट काय. तर त्यामुळे बापूंचे आभार गाईड केल्याबद्दल धन्यवाद.
आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रो, श्री हेमंतजी वाणी यांची कारकीर्द खूप संघर्षमयी राहिलेली आहे. त्यांचा एक बालमित्र असल्या कारणाने मी प्रास्ताविक करण्याचं जबाबदारी स्वीकारली. साहेबांना सांगू इच्छितो की हेमंतजींचा जन्म शिर्डीतच झाला. एकवीस जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी रोजी यांचा जन्म झाला आणि त्यांचा जन्म हा गुरुवारीच झालेला आहे. त्यांचं शिक्षण हे साईनाथ माध्यमिक विद्यालय शिर्डी या ठिकाणी बारावीपर्यंतचं शिक्षण त्यांनी पूर्ण केलं. त्यानंतर त्यांनी ए टी डी आर्ट हे अहिल्यानगर येथे पूर्ण केलं. त्याच्यानंतर त्यांनी पुण्याला जे डी आर्ट हे शिक्षण पूर्ण केलं. तसेच त्यांना बॉम्बे आर्ट गॅलरी आणि टिळक आर्ट गॅलरीचे मानाचे पुरस्कार देखील लाभलेले आहेत. आपल्या सर्वांना माहितीच असेल की साईनाथांचे जे डोळे आहेत त्याचं त्याचं ब्रँडिंग हे त्यांनीच केलेलं आहे. त्याचबरोबर द्वारकामाईमधील जी बाबांची प्रतिकृती आहे ती त्यांची जगभर प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर समा द्वारकामाईमधील शिळेवरचा जो फोटो आहे तो देखील जगभरांच्या साई भक्तांच्या घरी पोचलेला आहे. सर, ही थीम पार्कची कल्पना कसं साकारलं गेलं, काय भावना होती या थीम पार्क वॅक्स म्युझियम साकारण्यामागे? तर करोना काळात श्री हेमंतजींच्या डोक्यामध्ये विचार आला की जागतिक दर्जाचं असं थीम पार्क हे साईबाबांचं असलं पाहिजे. वेळोवेळी ते माझ्याशी चर्चा करताना त्यांच्या मनातील हेच विचार मांडायचे. पण ज्यावेळेस ते मादाम तुसा यांचं लंडनमधील त्यांनी वॅक्स म्युझियम बघितलं, नंतर ते इंडोनेशियामध्ये गेले, ते चायनामध्ये गेले, ते हाँगकाँगमध्ये गेले, विविध देशांमध्ये जाऊन विविध वॅक्स म्युझियमचा त्यांचा त्यांनी अभ्यास केला आणि एकच संकल्प मनात ठरवला की शिर्डीमध्ये माननीय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक जागतिक दर्जाचं थीम पार्क आणि the wax museum आपण शिर्डीमध्ये साकारू. आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीने सांगतो की आज हे वॅक्स म्युझियम आपल्या सर्वांच्या साक्षीने शिर्डीत दाखल झालेलं आहे. शिर्डी त्याची सुरुवात झालेली आहे. शिर्डीच्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा श्री हेमंतजी वाणी यांनी रोवलेला आहे. तुम्हाला एक गोष्ट माहिती असेल की साईंची आज्ञा असल्याशिवाय शिर्डीमध्ये कुठलंही कार्य शक्य होत नाही. जे काही होतं ते साईबाबा स्वतःहून करून घेतात. त्याचबरोबर श्री साईंची आज्ञा श्री हेमंतजींना मिळाली आणि म्हणूनच ते साईंच्या जीवनावरील विविध प्रसंग वॅक्स म्युझियमच्या माध्यमातून आपल्या सर्वांसमोर ठेवू शकले. एक गोष्टीचा आनंद होतो की पंधरा वर्षापूर्वी हेमंत आर्ट गॅलरी या आर्ट गॅलरीचं उद्घाटन मान्य नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील आणि सौ शालिनीताई विखे पाटील यांच्याच हस्ते झालं होतं. आणि पंधरा वर्षानंतरचा हा प्रवास या थीम पार्कमध्ये रूपांतरित होतोय याचा सर्वांना आनंद होतोय.
हे चार वर्ष कसे गेले करोना काळानंतर, जे जे चार पाच वर्ष आहे त्याच्यामध्ये त्यांनी खूप मेहनत घेतली, खूप अभ्यास केला. आणि आपल्या सर्वांना माहिती असेल की साईंचं जे चरित्र आहे तर ते फक्त दर्शनासाठी नाही, ते फक्त वाचण्यासाठी नाही, ते फक्त बघण्यासाठी नाही, तर ते फक्त ते जगण्यासाठी पण आहे. साई चरित्र हे जगलं पाहिजे हाच संदेश त्यांनी या थीम पार्कच्या माध्यमातून आपणा सर्वांसमोर दिलेला आहे. आपणा सर्वांना सांगू इच्छितो की आज ज्यावेळेस हे जागतिक दर्जाचं theme park the wax museum आपल्या शिर्डीकरांच्या सेवेमध्ये, सर्व साई भक्तांच्या सेवेमध्ये दाखल होत आहे, त्यामुळे हे जागतिक दर्जाचं आध्यात्मिक स्पिरिच्युअल थीम पार्क आहे, वॅक्स म्युझियम आहे. आता या थीम पार्कमध्ये आदरणीय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील यांचाही मेणाचा पुतळा उभारला आहे. त्याबद्दल मी हेमंत वाणी यांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि श्री भारताचे लाडके पंतप्रधान ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वजण वाटचाल करतोय असे श्री नरेंद्रजी मोदी यांचाही मेणाचा पुतळा या म्युझियममध्ये सर्व साई भक्तांना बघायला मिळणार आहे. जे काही जागतिक दर्जाचे खेळाडू असतील, अभिनेते असतील, विविध राजकीय लीडर्स असतील, त्या सर्वांचे मेणाचे पुतळे आपल्याला म्युझियममध्ये बघायला मिळ-, मिळणार आहे. हे मेणाचे पुतळे बघण्यासाठी आता आपल्याला मादाम तुसा लंडनला जायची गरज नाही. लंडनपेक्षाही भारी दर्जाचं वॅक्स म्युझियम हे आपल्या शिर्डीमध्ये साकारलेलं आहे आणि याचे क्रेडिट हे फक्त हेमंतजी वाणी यांना असतील. तुमच्या सर्वांच्या साक्षीने सांगतो की हेमंत वाणी, हेमंत आर्ट आता हे फक्त नाव राहिलं नाही, तर हेमंत वाणी हा एक ब्रँड झालेला आहे आणि आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात हेमंत वाणी यांचा सत्कार केला पाहिजे. नामदार साहेबांना विनंती करील की हेमंत वाणी आमच्या शिर्डीचे भूषण आहे. हे मेणाचे पुतळे वॅक्स म्युझियम साकारणं हे साधी गोष्ट नाही. आपण मुंबईसारख्या शहरामध्ये जाल, पुण्यासारख्या शहरामध्ये जाल, बँगलोर, चेन्नई, कलकत्ता, दिल्ली, कुठंही असं वॅक्स म्युझियम बघायला मिळणार नाही. परंतु नामदार साहेबांना मी खरं धन्यवाद देतो की आपल्या मार्गदर्शनाखाली शिर्डीची ओळख जागतिक दर्जाचं जागतिक दर्जापर्यंत नेण्याचं काम श्री हेमंतजी वाणी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केलेलं आहे. तसंच मी धन्यवाद देईल डॉक्टर सौ अर्पिता पाटील आणि श्री पद्मराज पाटील यांनी देखील मोलाची साथ त्यांना दिली आणि त्याचमुळं हे वॅक्स म्युझियम आपल्या सर्वांच्या उपस्थितीत आपल्या सर्वांच्या सेवेसाठी दाखल होत आहे. तसेच गोरक्ष गाडीलकर साहेब यांचेही मी धन्यवाद देतो. श्री कैलासबापू कोते पाटील, श्री अभयराजे शेळके पाटील यांची वेळोवेळी साईंचे विचार जगभरात पोहोचवण्यासाठी मदत होत असते आणि ही मदत असल्यामुळेच आम्ही हे साईंचे विचार जगभरात पोहोचवू शकतो ही भावना आपल्यासमोर व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
माननीय नामदार साहेब, अ, मंचावर उपस्थित सर्व अ, मान्यवर व इथे आलेले आप्तेष्ट, तर पंधरा वर्षापूर्वी अ, साहेबांनी वर ताईंनी उद्घाटन केलं होतं, एक रोपटं लावलेलं होतं आणि त्याचं आता तुमच्यासमोर झाडात रूपांतर आहे.
तर हे सर्वांचे आशीर्वाद आणि बाबांचे हेमंत सरावरती असलेले आशीर्वाद याच्यामुळे झालेले आहे. सर्वांनी वेळात वेळ काढून इथे उपस्थिती लावली व कार्यक्रमाची शोभा वाढवली, याच्याबद्दल हेमंत आर्ट व Shri Saibaba wax museum the wax world तर्फे मी सर्वांचे आभार व्यक्त करते. व ह्या दोन्ही म्युझियमचा उद्देश आमचा आहे बाबांची महती जगापर्यंत पोहोचवण्याचा आहे. धन्यवाद.